मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई हे शहर महाराष्ट्राचं हृदय आहे. ज्या ठिकाणांवरून आंतरराष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राला ओळखलं जातं त्यापैकी मुंबईसुद्धा एक आहे. भारतातलं सर्वात श्रीमंत शहर, देशाच्या एकूण जी डी पीत चार ते साडेचार टक्के हिस्सेदारी एकट्या मुंबईची आहे. दोन हजार एकवीस बावीस महाराष्ट्र सरकारचा डेटा आपल्याला सांगतो की राज्याच्या एकूण जी डी पीत एकोणीस पॉईंट दोन टक्के हिस्सेदारी मुंबई या शहराची आहे. लोक असं म्हणतात की मुंबईत आलेल्या प्रत्येक व्यक्तीला हे शहर त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक संधी अवश्य देतं, कोणालाही रिकामी हात जाऊ देत नाही. पण याच स्वप्ननगरीसाठी दोन हजार चार ते चौदाचा काळ हा काळा अध्याय सिद्ध झालेला. या काळात कधी कुठे आतंकवादी हल्ला होईल, कोणत्या ठिकाणी बॉम्बलास्ट होईल याची शाश्वती नव्हती आणि त्यावेळी मी मुंबईतच राहायचो. परिस्थिती शहरात इतकी अवघड होती की शाळेत जाताना बसमध्ये बसण्याच्या अगोदर प्रत्येक वेळी सीटखाली कोणी बॅग तर ठेवली नाही ना हे तपासून पाहावं लागायचं. दिवसातून हजार वेळा लाऊडस्पीकरवरून तुम्हाला सांगितलं जायचं की अनोळख्या वस्तूला हात लावू नका. हे सर्व सांगताना आज अनेक वेळा हसायला येतं. लहान मुलं तर विश्वासही ठेवत नाहीत की मुंबईत इतकी गंभीर परिस्थिती होती. पण जे लोक त्यावेळी इथे राहिलेत त्यांना आजही आठवणीत असेल की कोणत्या दहशतीत आपण जगलोय. कारण Congress ची सरकार, त्यांचे मुख्यमंत्री, गृहमंत्री इतक्या राजरोसपणे वावरत होते जणू काही दिवाळीतला छोटासा फटाका फुटला असेल. गृहमंत्री आर आर पाटलांनी त्यावेळी वक्तव्य दिलं होतं की मोठ्या मोठ्या शहरात अशा छोट्या घटना होत राहतात.
पुलिस को इन्फॉर्मेशन यदि सही होती तो पूरा प्रबंध पुलिस की तरफ से किया जाता है. ऐसा नहीं है इतने बड़े शहर में एक आध हादसा हो जाता है, इतने बड़े शहर में एक आध हादसा हो जाता है, इतने बड़े शहर में एक आध हादसा हो जाता है.
एकशे साठपेक्षा जास्त लोक त्या आतंकवादी हल्ल्यात मारले गेले होते. सव्वीस अकराला हल्ला झाल्यानंतर ताज हॉटेलला भेट देण्यासाठी मुख्यमंत्री विलासराव देशमुख, त्यांचे सुपुत्र रितेश देशमुख आणि दिग्दर्शक रामगोपाल वर्मा यांच्यासोबत आले होते. तेव्हा अशा बातम्या छापल्या होत्या की मुख्यमंत्री किंवा त्यांचे सुपुत्र आतंकवादी हल्ल्यावर चित्रपट तर बनवत नाहीयेत. अशा या परिस्थितीतून मुंबई शहराला पुन्हा त्याच्या पायावर उभं करण्याचं काम Devendra Fadnavis, नरेंद्र मोदी आणि सुरक्षेच्या बाबतीत अमित शहांनी केलं. Congress ला आयुष्यात कधी जमली नसते अशी कामं Fadnavis आंनी या शहरात करून दाखवली. याचं उत्तम एक उदाहरण द्यायचं असेल तर नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. कालच त्या विमानतळाच्या पहिल्या भागाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. विमानतळाला नाव शेतकरी नेते दिबा पाटील यांचं देण्यात आलं. या विमानतळाचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला कळेल की हे बांधकाम क्षेत्रातलं एक रत्न आहे.
ज्याद्वारे जवळजवळ दोन लाख लोकांना नोकरी उपलब्ध होणार आहे आणि याचं जास्तीचं श्रेय फक्त Fadnavisanनाच द्यावं लागणार आहे. खरं तर हे विमानतळ दोन हजार आठ पर्यंतच तयार व्हायला पाहिजे होतं. एकोणीसशे सत्त्याण्णवला Congress च्या सरकारने या विमानतळाचा आराखडा पहिल्यांदा तयार केला होता. पण तुम्हा सर्वांना माहितीच आहे की Congress च्या नेत्यांची गती ही कासवापेक्षाही मंद आहे. दोन हजार सातला एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर या आराखड्याला अधिकारिक सरकारी परवानगी मिळाली. आता या प्रक्रियेनंतर त्यांना जमीन हस्तांतरित करायला सुरुवात करायला पाहिजे होती. पण दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक उजळली तरीही Congress सरकार जमीन घेऊ शकली नाही म्हणजे नाहीच. शेवटी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत केंद्रात नरेंद्र मोदी आणि राज्यात Devendra Fadnavis निवडणूक जिंकल्यानंतर त्यांची सरकार स्थापन झाल्यानंतर या प्रकल्पात जमीन हस्तांतरित करण्याची प्रक्रिया अखेरीस सुरुवात झाली, जी दोन हजार अठराला पूर्ण होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते विमानतळासाठी भूमिपूजन करण्यात आलं होतं. आणि आज तब्बल सहा ते सात वर्षांनंतर अदानींच्या मदतीने विमानतळाचा पहिला भागही लोकांच्या वापरासाठी सुरू करण्यात आला. यात विशेष गोष्ट म्हणजे ज्या गावांची जमीन विमानतळासाठी घेण्यात आली होती त्या कुटुंबाचं पुनर्वसनही सरकारने केलेलं आहे. न्यूज एटीन लोकमत या वृत्तवाहिनीने ग्राउंड रिपोर्ट केली. त्यात पत्रकाराचं म्हणणं आहे की कुटुंबियांना थेट इमारतीत घर सरकारने दिलेलं आहे. ते व्हिडिओ हवं तर तुम्ही पाहू शकता.
माझ्या मागे आपण बघू शकता की हे संपूर्ण उलवे गाव आहे. तब्बल सात सात माळ्याच्या या इमारती आहेत आणि ह्या सगळ्या इमारती या उलवे गावातल्या ग्रामस्थांच्या आहेत. त्यांची जी मूळ घरं होती त्या मूळ घराच्या तीन पट त्यांना जागा देण्यात आली होती. कोणाला पाचशे मीटरचा भूखंड मिळाला, कोणाला सातशे, कोणाला आठशे, तर कोणाला हजार मीटरची देखील भूखंड मिळण्यात आलेले आहे. आणि हे सगळं या उलवे नोडमध्ये ही हा एकूण चार गावं वसवण्यात आली. त्यामुळे तरघर, उलवे, गणेशपुरी आणि कोंबडभुजा.
विमानतळाच्या उद्घाटनाचा सोहळा पाहिल्यानंतर Congress ची नेते मंडळी नेहमीप्रमाणे क्रेडिट चोरण्याच्या कामावर लागली की या विमानतळाचा आराखडा आमच्या सरकारने तयार केला होता, सरकार आली असती निवडून तर आम्हीच विमानतळ तयार केलं असतं. खरं तर काँग्रेसी नेत्यांना पाहिलं तर असं वाटतं की हे आपल्या वेगळ्या जगात जगत असतात. बीजेपीने काहीही काम केलं की ते आम्ही करणारच होतो असा यांचा दावा असतो. यांची वक्तव्य ऐकलं की मला केजरीवालचं ते व्हिडिओ आठवतं.
तो करना। परेशान हो गए हम लोग ढाई साल से, ये भी परेशान हो गए, हम भी परेशान हो गए। करो फिर, हमारी पावर है, हमारी पावर है। जब तक हम कह रहे थे करो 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 तो कह रहे थे तुम करो। आज हमने कर दिया तो कह रहे हम करेंगे, तो करो ना भाई, क्यों नहीं कर रहे?
आणि या काँग्रेसींसोबत वाद घालूनही काही उपयोग नाही, कारण ज्यांनी राहुल गांधींसारख्या व्यक्तीला आपला सर्वोच्च नेता मान्य केला असेल त्यांच्या बुद्धीविषयी मला बोलण्याची गरज नाही आहे आणि त्यांच्याकडून दुसरी अपेक्षाही आपण काही करू शकत नाही. मुंबईकरांसाठी कालच्या दिवशी दुसरी अजून एक महत्त्वाची घटना घडली.
मुंबई मेट्रोचा भाग तीन हा सुद्धा लोकांच्या वापरासाठी सुरू करण्यात आलेला आहे. त्याचे काही व्हिडिओज मी पाहिले. मुंबईकर त्या व्हिडिओमध्ये फार खुश दिसत आहे आणि लोकांना हे विसरता कामा नये की या मेट्रोचं काम थांबावं यासाठी आरेचा बहाणा घेऊन आदित्य ठाकरे आणि त्यांचे बॉलिवूड मित्र मैदानात उतरलेले होते. अटल सेतू, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या कामांमध्ये उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना आडपाय घातला होता. स्वतःही विकासाची कामं करायची नाही, दुसरा व्यक्ती करत असेल तर तो आपल्यापेक्षा मोठा होऊ शकतो या भीतीने त्यालाही करू द्यायची नाहीत, ही नीती उद्धव ठाकरेंची राहिलेली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर या कामांना पुन्हा सुरुवात झाली. महाराष्ट्रात जे आज तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर दिसतंय त्यात बहुमूल्य योगदान Devendra Fadnavis या व्यक्तीचं आहे. आज महाराष्ट्राचं बदलतं चित्र हे Devendra Fadnaviसांमुळे शक्य झालेलं आहे आणि Fadnaviसांचं पुढचं लक्ष हे वाढवण बंदर असणार आहे. या बंदराचं काम पूर्ण झाल्यानंतर गुजरात काय, भारतातलं कुठलंही राज्य महाराष्ट्राच्या जवळपासही फिरकू शकणार नाही आणि हे काम फक्त Devendra Fadnavisच करू शकतात, कारण त्यांनी अगोदरही दोन हजार चौदा ते एकोणीस असे विकासाची कामं करून दाखवलेली आहेत. अनेक लोकांना वाटत असेल की मी Devendra Fadnaviसांची जास्तच प्रशंसा करतोय आणि अतिशयोक्ती होते, तर मग कुठल्या तरी दुसऱ्या नेत्याचं नाव तुम्हीच सांगा ज्यांनी महाराष्ट्रासाठी इतकं काम केलं असेल, आपण त्याची प्रशंसा करू हवं तर. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.